नमस्कार सर्वांना. आदरणीय धनश्री जाधव मॅडम यांनी पाठवलेली एक प्रार्थना, त्याचा नोटेशन काढण्याचा एक छोटासा प्रयत्न. स्केल आहे पांढरी 1. स्वर बघूया. सा रे, रिषभ कोमल आहे, याखाली आडवी रेष असेल. ग कोमल स्वर, आडवी रेष. म प ध, धैवत देखील कोमल आहे, आडवी रेष. नी निषाद कोमल, आडवी रेष. सा सा नि ध प म ग रे सा. रिषभ, गंधार, धैवत आणि निषाद, चार स्वर याच्यामध्ये काय आले आहेत? कोमल. थाट आहे भैरवी. मंद्रसप्तकात नी, याखाली आडवी रेष आणि टिंब असेल, कारण मंद्रसप्तकात आहे म्हणून. ध याखाली आडवी रेष टिंब असेल, मंद्रसप्तकात आहे म्हणून. काही ठिकाणी शुद्ध रिषभाचा देखील समावेश आहे. करूया सुरुवात. देवा देवा तुझी रे आम्ही लेकरे, देवा तुझी रे आम्ही लेकरे, निर्माण केले तू जग सारे, निर्माण केले तू जग सारे. देवा तुझी रे आम्ही लेकरे, देवा तुझी रे आम्ही लेकरे, निर्माण केले तू जग सारे, निर्माण केले तू जग सारे. तूच आम्हाला जन्मा घातले. आता जन्मा जो शब्द आहे बघा, जन्मा मा करिता आपण रिषभ शुद्ध घेतो आहे. जन्मा घातले तूच आम्हाला जन्मा घातले, पालन करुनी आम्हा वाढविले, पालन करुनी आम्हा वाढविले. देई तू आम्हा, ध्रुवपदासारखंच देवा तुझी रे, सेम नोटेशन आहे. देई तू आम्हा शक्ती बुद्धी रे, देई तू आम्हा शक्ती बुद्धी रे, निर्माण केले तू जग सारे, निर्माण केले तू जग सारे. देवा तुझी रे आम्ही लेकरे, निर्माण केले तू जग सारे, निर्माण केले तू जग सारे. दुसरा अंतरा. सर्व अंतऱ्यांचे नोटेशन सारखेच आहेत. तूच जगाचा पालनवाला, पालनवाला, तूच जगाचा पालनवाला. शुद्ध रिषभ आला बघा. भाव भक्तीचा तू रे भुकेला, भाव भक्तीचा तू रे भुकेला, तूच जगाचा पालनवाला, भाव भक्तीचा तू रे रखवा, तू रे भुकेला. ज्ञानाचे अमृत देई तूच रे, ज्ञानाचे अमृत देई तूच रे, निर्माण केले तू जग सारे. देवा तुझी रे आम्ही लेकरे, निर्माण केले तू जग सारे. शेवटचा अंतरा. बाल मनाच्या गुंफोनी माला, बाल मनाच्या गुंफोनी माला, आलो देवा आम्ही तुमच्या पूजेला, आलो देवा आम्ही तुमच्या पूजेला. बाल मनाच्या गुंफोनी माला, आलो देवा मी तुमच्या पूजेला. सदैव आम्हा सुखी ठेव रे, सदैव आम्हा सुखी ठेव रे, निर्माण केले तू जग सारे, निर्माण केले तू जग सारे. देवा तुझी रे आम्ही लेकरे, देवा तुझी रे आम्ही लेकरे, निर्माण केले तू जग सारे, निर्माण केले तू जग सारे, निर्माण केले तू जग सारे.
आपल्याला या प्रार्थनेचं नोटेशन आवडल्यास आमच्या Bhanudas Ramole ह्या चॅनलला आपण नक्कीच लाईक कराल, सबस्क्राईब कराल. अशा निरनिराळ्या प्रार्थनांचं नोटेशन आपल्याला हवं असल्यास ऑडिओ स्वरूपात आपण मला पाठवावे, मी त्याचे नोटेशन काढण्याचा प्रयत्न करेन. खूप खूप धन्यवाद.